Good morning friends. पुण्यश्लोक श्री अहिल्यादेवी होळकर घाट, संगम घाट. आपण जो व्हिडिओ आपली म- मुळा Mutha Nadi पुनर्जीवन प्रकल्प आहे, त्याची जी कामं आहेत ती इथपासून सुरू होतात. मी एवढ्याकरता म्हणतो आहे, आपण पाहण्याचा प्रयत्न करू आहे. ही आपली Metro, ते Shivajinagar civil court metro station आणि आपण असं नदीचं पुनर्जीवन प्रकल्प पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे जे समोर पाहत आहोत आपण ते मुळा Mutha नदीचं संगम. समोरच्या पुढ समोरच्या बाजूला आहे ते स- संगमवाडी आणि आपली जी Mutha Nadi आली आहे ती अशी इकडून आलेली आहे पा, या ब्रिज खालून आलेली आहे, म्हणजे खडकवासल्याकडून येते ही अशी मुळा मुळा नदी, अं, अं, Mutha Nadi सॉरी. आणि समोरून जी येते आहे, समोर एक ब्रिज दिसत असेल, त्या ब्रिजच्या खालून ती मुळा नदी आणि त्या दोन्ही नद्यांचा ह्या दोन्ही नदींचा संगम इथे झालेला आहे. हा संगम घाट याला एवढ्याकरता म्हणायचं की इथे दशक्रिया विधी वगैरे होत आहेत. तर मी थांबलो आहे मुद्दामून एवढ्याकरता की ज्याच्या अगोदरचे आपण व्हिडिओ पाहिले ते ह्या बाजूने पाहिलेले आहेत, अं, म्हणजे मुंडव्यापासून ते इथपर्यंत आपण आलो होतो. आणि आता ही नवीन व्हिडिओ जो आपण करणार आहोत आजपासून ते समोरच्या दिशेने अं, स येरवड्याकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं मी म्हटलं, मुंडव्याकडून आपण अ, मुंडव्याकडून संगम घाटापर्यंत आपले पाच व्हिडिओ झालेले आहेत. आता याच्या पुढचे व्हिडिओ आपण जे करणार आहोत ते सर्व अ, संगमवाडीच्या दिशेने बंड गार्डनकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. जाऊयात मग आता पुढे. खरं तर मला उशीर झालेला आहे आज थोडा, काल पावसामुळे काही व्हिडिओ झाला नाही आहे आणि अ, ख- खाली जाऊन एखादा शॉट घ्यावा म्हणून मला वाटलं, पण वेळ जाईल, त्यामुळे आता परस्पर आपण समोर तिकडे त्या संगम घाटाकडे जाऊयात. संगमवाडी जाण्यापूर्वी, संगमवाडी म्हणजे समोर जाण्यापूर्वी हा आणखी एक अ, अ, व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्या पहा, हा आपण अ, हे- हा संगम घाट, इथं दशक्रिया विधी होतात ती, अ, त्यानंतर ती समोरून आलेली आपली मुळा नदी आणि ही खालून जी वाहते ह्या पुलाखालून ती Mutha Nadi, हा संगम झालेला आहे. याच्या अगोदरचे आपण व्हिडिओ जे पाहिलेले आहेत ते व्हिडिओ पाहिलेले आहेत, जसं मी म्हटलं की आपल्याला ते मी मुंडव्यापासून पाहिलेले आणि ह्या मुळा Mutha नदीच्या दोन्ही कडेने अ, आपला नदी सुधार प्रकल्प सुरू होतो आहे. हा पहा, तर त्यातला एका बाजूचा आपण व्हिडिओ झालेले आहेत. आजपासून त्या समोरच्या बाजूने जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्या मागे जे दिसत असेल ते सिव्हिल कोर्ट Metro स्टेशन, जे एलिव्हेटेड आणि अंडरग्राऊंड आहे.
आता जाऊयात पुढे. हे पाहिजे आप ह्याच्या समोर जे दिसत आहे तिथपासून आपण एक शेवटचा स्नॅप घेतला होता. आणि आत्ता आपण मी जसं म्हटलं तुम्हाला, हे मी आत्ता संगमवाडीच्या दिशेला आलेलो आहे. पुन्हा एकदा दाखवतो. हो, ही जी पहा, ही जी येते हे समोरचं इंजिनिअरिंग कॉलेज आणि ही मुळा नदी येते, जशी जी दापोडी बोपोडीकडनं येते आणि इथे संगम होतो आहे. संगम एवढ्या करता की समोर त्या ब्रिज खालून येताना दिसते ती आपली Mutha Nadi आणि ह्या दोन्ही नदींचा संगम इथे झाला आहे म्हणून याला संगम घाट म्हटलं जात आहे. आणि हे जे आपलं नदी पुनरुज्जीवन प्रकल्प आहे तो असा इकडे होतो आहे, तर त्याचं स्टेटस असं आहे पाहिजे सर्व. आणि मी जसं म्हटलं की आपण समोरच्या बाजूने मुंडव्यापासून हे पास मुंडव्या त्या बाजूने मुंडव्यापासून आपण ऑलमोस्ट इथपर्यंत आलो होतो. याचे पाच व्हिडिओ केलेले आहेत आपण. आता ह्याच्या पुढचे सर्व व्हिडिओ आपण ह्या दिशेने करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे आलेली आहे ही मुळा नदी दापोडी बोपोडीच्या दिशेने येते ती आणि ती समोरनं Metro चाललेली आहे जी रामवाडीच्या दिशेने. आणि हे ही नदी पुनरुज्जीवनाचे प्र कामं जी चाललेली आहेत ती इथे अशी. तसे तर कामं हे फार वेगातच चालू आहेत, कारण बऱ्याच काही महिन्यांपूर्वी मी जेव्हा इथला व्हिडिओ केला होता तेव्हा खूप कमी काम झालेलं आहे. आता आपण जाऊया त्या दिशेने पुढे पुढे. खरं तर खूप वेगाने कामं चालू आहेत. आत्ता किती वाजले आहेत पहा, सात छत्तीस झाले आहेत, तरीसुद्धा हे लोक तेव्हा कामाला लागलेली आहेत. आणि हे हे संगमरवराची जी क्वालिटी आहे ती खरं तर खूपच उच्च दर्जाची असावी असं मला म्हणायचं आहे. आणि आपण हे जे पाहतोय हे नदी पुनरुज्जीवन प्रकल्प, याची तुलना मी केवळ शिकागोच्या शिकागोच्या शिकागो नदीच्या बरोबरच करू शकतो, कारण मी मा माझे बरेचसे व्हिडिओ हे नदी पुन आपलं शिकागो रिव्हर वॉकच्या बाजू कडचेच आहेत खूप. ऑलमोस्ट पन्नास साठ व्हिडिओ तर माझे शिकागोतले हे नदी शिकागो रिव्हर वॉकचेच आहेत असावेत कदाचित. हे पाहिजे आता इथपर्यंत ही अशी झाडांची वाढ झालेली आहे, झाडंसुद्धा बऱ्यापैकी लावून झालेली आहेत आणि हे सुद्धा छान झालेलं आहे. हा मुळा Mutha नदीचा संगम आणि ह्या या नदीच्या दोन्ही कडेने जी कामं चाललेली आहेत ती हे <clears throat> कामाची क्वालिटी फार उच्च दर्जाची दिसते. पहा, हे पहा, हे पहा, बरंचसं काम झालेलं आहे. पावसाळ्यापूर्वी होण्याची शक्यता, म्हणजे इनफॅक्ट पावसाळा सुरू झालेला आहे. हे संगम घाट, संगम, मुळा Mutha नदीचा संगम, ती Metro. थोडंसं पुढे त्या कॉर्नरवरनं पण पाहण्याचा प्रयत्न करूयात. हे पहा, इकडे सुद्धा बरंचसं पूर्ण झाले. इनफॅक्ट त्या ब्रिजपर्यंत आहे की नाही मला कल्पना नाही आहे, पण मी आता तिकडे नाही जाणार आहे. मी जे जाणार आहे ते बन गार्डन <clears throat> बन गार्डनच्या दिशेने. हे पाहिजे, हे चाललेलं आहे. आणि हे जे मला दिसतंय हे केवळ माझा अंदाज आहे. नदी, गंगा नदी, गंगा आरती जशी होते तशी इथे होण्याची, म्हणजे त्या धर्तीवर कामं दिसत आहेत मला. हे हे केवळ माझं मत आहे, मला माहिती नाही आहे किंवा मी कुठे कुठे वाचलेलं नाही आहे किंवा कोणी मला सांगितलं नाही, हे केवळ माझं असं वाटतं मला, कारण खूप उच्च दर्जाचं आहे काम आहे ते. आपण आता इकडे पुढे जाणार आहोत. मी मी उच्च दर्जाचं म्हटलं असेल केवळ एवढ्या करताच म्हणलेलं आहे, कारण जे शिकागो नदीचं वर रिव्हर वॉक आहे तो पण खरं खूप उच्च दर्जाचा आहे. त्याच्या कडेला फक्त शिकागो, इनफॅक्ट शिकागो हे तर डाऊनटाऊनच हे शिकागो नदीच्या कडेला आहे पूर्ण. कारण त्या शिकागो नदीवर जे जवळ दहा ते पंधरा ओव्हरब्रिजेस आहेत ते मॅक्झिमम ओव्हरब्रिजेस मी क्रॉस करत आलेलो आहे. मला त्यानंतर बरेचसे मी व्हिडिओ त्यामुळे तिथले काढलेले आहेत. पण पण त्या स्क्राय स्काय स्क्रॅपरला तर जगात तोडच नाही आहे बुवा, इतके ते स्काय स्क्रॅपर्स आहेत. समोर जर पाहिलं आपण तर ते तिकडे काम, तिकडे आत्ता तरी काम दिसत नाही जसं इथे चालू दिसत आहे त्या सकाळी. इनफॅक्ट मी याच्या अगोदर पण कामं प्रगतीपथावर आहे. हे पाहिजे असं दाखवतो मी. साईडचे रेलिंग वगैरे सुद्धा फार दणकट आहेत पा, दणकट एवढ्या करता पा किती दणकट आहेत ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते नदीपात्र, त्यानंतर झाडंसुद्धा बरीचशी लावून झाली आहेत आणि मुख्य म्हणजे ती वाढलेली आहेत. हे लिंबाचं झाड आहे, हे पहा लिंब दिसत असेल हे. आणि हे आपल्याला माहिती आहे लिंब किती औषधी म्हणण्यापेक्षा शीतल असतो. जी सर्व खाली जी झाडं आहेत खालच्या सर्व त्या लाईनीपासून ते इकडे सर्व हे पाही लिंबाचीच झाडं आहेत, कडू लिंब आहे म्हणजे.
आता त्या वरच्या ज्या झा झाडांचं नाव मला माहिती नाही आहे, हे कडुलिंब माहिती होतं म्हणून मी पटकन म्हटलं हो. आणि ही वरची झाडं कोणती आहेत पण तीसुद्धा खूप जवळजवळ, बऱ्यापैकी जवळजवळ अंतरा अंतरावर आहेत. आता जवळजवळ अंतरावर असण्याचा आणखी एक फायदा होईल, इवन उन्हातसुद्धा ही ही इथे आराम मिळू शकेल. पहा, हे पहा, आपल्याला दिसत असेल किती जवळजवळ अंतरावर आहेत. आपण या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतोय. समोर समोर थोडंफार जे दिसायला लागलंय ते नाईक बेट आहे, एक मोठा नाईक बेट आणि एक छोटा नाईक बेट. आता पुढे जाऊयात. तर हे उच्च दर्जाचं काय आहे, मग केवळ मी एवढ्यासाठीच म्हणतोय की हे जे ही टाईल्स आहे पहा, ही किती, ह्याची जाडी किती आहे पहा. हे पहा किती, ऑलमोस्ट पाच सहा आठ शंभर चार पाच इंचापेक्षा जास्त आहे. आणि सर्व एका लाईनीत काप, एका एका आकाराच्या करण्यासाठी चाललेला आहे. असा हा संगमरवर आहे हे पाहिजे. आणि तो असा प्लेन करतायत आणि मग प्लेन करून झाल्यानंतर मग तो कामाला घेतला जातोय. हा रॉ जो आहे तो रॉ जो आहे तो असा आहे. आपण असं पुढे निघालो आहोत येरवड्याच्या दिशे दिशेने. आता येरवड्याच्या दिशेने जाता येताना हा जो दिसतोय तो संगमवाडीचा रस्ता. आपण मा इथे उभे आहोत. तर मित्रांनो, आपण असं मागून म्हणजे हा संगम घाट पाहत आहोत. आणि आपण आता इकडे जे येरवड्याच्या दिशेने निघालो आहोत. हा पूर्ण जो परिसर आहे तो या टोकापर्यंत आहे. म्हणजे जे कदाचित नदी नदी आरतीसाठी वगैरे किंवा बसण्यासाठी जे रम्य होत आहे ते इथे होत आहे. आणि आपण आता जाणार आहोत पुढे ते येरवड्याच्या दिशेने. हे समोर जर दिसत असेल आपल्याला ते नाईक बेट आहे. जाऊयात पुढे. असं आपण मागून आलो आहोत. त्या इंजिनिअरिंग कॉलेज समोर दिसत असेल तिथपासून आलेलो आहोत आणि पुढे निघालो आहे ते येरवड्याच्या दिशेने. हे आपलं मुळा Mutha Nadi संगम झाल्यानंतर समोरच्या बाजूला सुद्धा कामं चाललेली आहेत. ते छोटं नाईक बेट, नाईक बेट, त्यानंतर हे मोठं नाईक बेट आणि असं पुढे जाणार आहोत. तर इथे बऱ्यापैकी कामं झाली, बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट आता किती पर्सेंट ते नाही मला माहिती आहे आणखी इन फ्युचरमध्ये त्यांचं काय काय प्लॅनिंग आणखी, पण आपण झालं आहे ते भरपूर भरपूर कामं. आपण या दिशेने जाणार जाणार आहोत.
खरं तर माझा ना व्हिडिओ फारच मोठा होईल. ते समोरचं नाईक बेट आहे. हा व्हिडिओ आपण इथेच बंद करूयात आणि नंतर परत याच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. हे पाहिजे समोर म्हणजे की आपली Metro चाललेली नाही. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you.